लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, Rani Raghav ला मिठाई भरवण्यासाठी जाते, मात्र Raghav तिचा हात पकडतो आणि तिला थांबवतो. तो Sindhu ला विचारतो की खरंच दुसरं लग्न करण्याचा निर्णय तू स्वतःहून घेतला आहे का? मात्र त्यावर Sindhu काहीच उत्तर देत नाही. तर Rani मध्येच म्हणते की Raghav तू असं का बोलतोय, तिने हा निर्णय स्वतःहूनच घेतला असेल ना? मात्र Raghav म्हणतो की मला तसं वाटत नाही, कारण जर तिने हा निर्णय स्वतःहून घेतला असेल तर ती एकदा तरी माझ्याशी बोलली असती. आणि त्यावर Anvee म्हणते की मला तुझं म्हणणं पटतंय Raghav मामा, सिम्माने एवढा मोठा निर्णय घेण्याच्या आधी माझ्यासोबतही डिस्कस केलं असतं. मात्र त्यावेळी Rani चिडून म्हणते की Anvee तुझ्याशी डिस्कस करायला तू काही या घरातील सगळ्यात मोठी आहेस का? आणि त्यावर Anvee पुन्हा काही उलट उत्तर देणार त्याआधीच राजश्री तिला थांबवते आणि ती स्वतः Sindhu ला विचारते की Sindhu खरंच हा निर्णय तू स्वतःहून घेतला आहे का? तर रत्नाकरसुद्धा Sindhu ला म्हणत असतो की Sindhu एवढा मोठा निर्णय घेण्याच्या आधी तू आम्हाला काहीच कसं सांगितलं नाही, खरंच तू हा निर्णय स्वतःहून घेतला आहे की कोणी तुझ्यावर दबाव आणत आहे? आणि त्याचं ते बोलणं ऐकून इकडे Rani खूप घाबरते. मात्र Sindhu म्हणते की दुसरं लग्न करण्याचा निर्णय हा मी स्वतःहून घेतला आहे. आणि Sindhu चं ते बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. Rani आणि रेश्मा मात्र खूपच खुश होतात आणि त्यानंतर रुक्मिणी Sindhu ला म्हणते की जर तू दुसरं लग्न करण्याचा निर्णय स्वतःहून घेतला असशील तर या गोष्टीसाठी माझा पाठिंबा आहे, कारण एकटीने आयुष्य काढणं सोपं नाही आणि याची जाणीव मला आहे. मात्र त्यावर Sindhu काहीच बोलत नाही. तर Rani मध्येच म्हणते की काकू माझ्या मनात एक विचार आला होता, बघा तुम्हाला पटतोय का? त्यावर रुक्मिणी विचारते काय? तर Rani सांगते की Sindhu चं आपलं असं कोणीच नाहीये, त्यामुळे मला असं वाटत होतं की तिचं लग्न आपणच लावून द्यावं आणि याच घरामधून तिची पाठवणी करावी. आणि राणीचं ते बोलणं ऐकून सगळेजण रागातच तिच्याकडे बघतात, मात्र तिला काही फरक पडत नाही. तर रुक्मिणी म्हणते की जर Sindhu ची काही हरकत नसेल तर माझीसुद्धा काही हरकत नाहीये. आणि त्यांचं ते बोलणं ऐकून Raghav मात्र रागातच तेथून निघून जातो. आणि त्यावेळी राणीच्या मोबाईलवर एक मेसेज येतो आणि तो मेसेज बघून ती सगळ्यांना आनंदाने सांगते की उद्या Sindhu ला बघायला मुलाकडचे येणार आहेत. आणि ते ऐकून तर रत्नाकर, राजश्री, Anvee, Sindhu यांच्या पायाखालची जमीनच सरकते. रुक्मिणीसुद्धा आश्चर्यानेच हा सगळा प्रकार बघत असते आणि त्यानंतर Sindhu मात्र रडतच तेथून निघून जाते. दुसरीकडे Raghav त्याच्या रूममध्ये जातो. तो रूममधील सगळं सामान इकडे तिकडे फेकून देतो घडलेल्या प्रकाराने तो खूप चिडलेला असतो आणि मग त्यानंतर त्याला त्याने सिंधूच्या आप्पांना दिलेलं वचन आणि त्यानंतर त्याने सिंधूशी केलेलं लग्न आठवतं आणि आता सिंधूने जो दुसऱ्या लग्नाचा निर्णय घेतला आहे ते सुद्धा त्याला आठवतं आणि या सगळ्या गोष्टींचा त्याला खूप त्रास होतो. त्याचवेळी Rani त्या ठिकाणी येते. रूमची आणि Raghav ची अवस्था बघून ती मनाशी म्हणते की Raghav मला माफ कर, तुला किती त्रास होत असेल ते मी समजू शकते, पण माझ्याकडे सुद्धा आता दुसरा पर्याय नाहीये. कारण जर सिंधूने दुसरं लग्न केलं नाही तर तू कधीच मला बायको म्हणून स्वीकारणार नाही. तुझ्या मनात तिच्याविषयी जे प्रेम आहे ते कधीच कमी होणार नाही आणि आता मी कोणतीही ॲडजस्टमेंट करू शकत नाही. आपण तिघांनी आयुष्यभरासाठी फक्त एका प्रेमासाठी तडफडायचं हे मला मान्य नाही. आणि मग ती Raghav जवळ जाते आणि Raghav ला समजावते की मला माहिती आहे सिंधूने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतल्याने तुला खूप त्रास होत असेल, पण तू सिंधूचा सुद्धा विचार कर, कारण एकटीने आयुष्य काढणं सोपं नाहीये. मी सुद्धा या सगळ्यामधून गेले आहे. मात्र Raghav राणीचं बोलणं ऐकूनच घेत नाही. तर दुसरीकडे Sindhu तिच्या घरी जाते. ती खूप रडत असते. तिला सतत हॉस्पिटलमध्ये घडलेला प्रकार आठवत असतो. हॉस्पिटलमध्ये राणीने सिंधूला तिचा जीव देण्याची धमकी देऊन तिच्याकडून वचन घेतलेलं असतं की तू दुसरं लग्न करून आयुष्यात सेटल होशील, कारण जर तू दुसरं लग्न केलं नाही तर Raghav च्या मनात तुझ्याविषयी जे प्रेम आहे ते कधीच कमी होणार नाही आणि तो माझा कधीच बायको म्हणून स्वीकार करणार नाही. आणि राणीचा जीव वाचवण्यासाठी शेवटी सिंधूने तिला हे वचन दिलेलं असतं. आणि मग ती रडतच म्हणते की माझ्या मनात Raghav चं जे स्थान आहे ते मी कधीच कोणाला देऊ शकत नाही, पण मधुताईंचा जीव वाचावा म्हणून मी त्यांना दुसरं लग्न करण्याचं वचन दिलं आणि मी Raghav ला सुद्धा वचन दिलं आहे की मी सावीला त्यांच्यापासून दूर करणार नाही, मी पुण्यातच राहील. पण आता मी काय करू, ही कोंडी मला सहन होत नाहीये. तर दुसरीकडे Raghav राणीला म्हणत असतो की सिंधूला आजपर्यंत कधीच असं वाटलं नाही की आपण दुसरं लग्न करावं, पण तिने मग आज अचानक असा निर्णय का घेतला? आणि त्यावर Rani म्हणते की कदाचित सिंधूने आधीच विचार केला असेल. मात्र Raghav म्हणतो की मला नाही असं वाटत, सिंधूने नक्कीच कोणाच्या तरी दबावाखाली येऊन हा निर्णय घेतला आहे. आणि ते ऐकून Rani घाबरते. ती मनाशी म्हणते की Raghav ला माझ्यावर संशय तर आला नसेल ना? आणि मग ती Raghav ला म्हणते की जर सिंधूने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला असेल तर ठीक आहे ना, तुझंसुद्धा दुसरं लग्न झालंच आहे की. मात्र Raghav म्हणतो की माझं दुसरं लग्न म्हणजे फक्त एक तडजोड होती, विनूसाठी केलेली ॲडजस्टमेंट होती, पण सिंधूचं तसं नाहीये. आता तिच्यासोबत सावीसुद्धा आहे आणि तिच्या या निर्णयाचा सावीवर काय परिणाम होईल याचा तिने विचार केला आहे की नाही माहीत नाही. आणि त्यावर Rani म्हणते की सिंधूने नक्कीच सावीचा विचार केला असेल, आईच आपल्या मुलाचा सगळ्यात जास्त विचार करते. मात्र Raghav ला राणीचं काहीच म्हणणं पटत नाही आणि तो रागातच बाहेर जातो.
Rani मात्र मनाशी म्हणत असते की Raghav आता काही झालं तरी मी कोणतीही तडजोड करणार नाही. तर दुसरीकडे राजश्री आणि रत्नाकर बोलत असतात. राजश्री म्हणत असते की तुम्हाला सिंधूचं वागणं थोडं विचित्र वाटत नाहीये का? आणि त्यावर रत्नाकर म्हणतो की हो राजश्री, मी सुद्धा त्याचाच विचार करतोय. म्हणजे सिंधूने तडकाफडकी दुसरं लग्न करण्याचा निर्णय का घेतला तेच मला कळत नाही. त्यावर राजश्री म्हणते हो ना, तिने एकदा तरी आपल्यासोबत बोलायला हवं होतं. आधीच तिने सावी आपली नात आहे ही गोष्ट आपल्यापासून लपवली, त्यानंतर तिने स्पष्टीकरणही दिलं, पण मग आता अचानक असा निर्णय का घेतला? पुढे ती म्हणते की जर सिंधूचं लग्न पुण्यातील मुलाशी नाही झालं तर आपली सावी पुन्हा आपल्यापासून दूर जाईल आणि आता मी माझ्या नातीपासून लांब नाही राहू शकत. त्यावर रत्नाकर म्हणतो की ते अगदी खरं आहे राजश्री, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा सावीवर काय परिणाम होईल काय माहीत. आणि मग ते दोघेजण सिंधूसोबत याविषयी बोलण्याचा निर्णय घेतात. मात्र त्यानंतर रत्नाकर म्हणतो की सिंधूचं वागणं तर मला खटकलंच आहे, पण त्याहीपेक्षा जास्त मला राणीचं वागणं खटकलंय. आणि त्यावर राजश्री म्हणते हो मला सुद्धा, तिला इतकी काय घाई झाली आहे ना तेच मला कळत नाहीये. आणि मग त्याचवेळी रुक्मिणी त्या ठिकाणी येते. तिने राजश्री आणि रत्नाकरचं बोलणं ऐकलेलं असतं. ती म्हणते की तुम्हाला तुमच्या नातीपासून दूर जायचं नाहीये म्हणून सिंधूने आयुष्यभर एकटंच राहावं का? तुम्ही इतका स्वार्थी विचार कसा करू शकता? त्यावर ते दोघेही म्हणतात की तसं नाहीये वहिनी, पण सिंधूने अचानक असा निर्णय का घेतला तेच आम्हाला कळत नाहीये. आणि त्यावर रुक्मिणीसुद्धा मनाशी म्हणते की शेवटी राणीने स्वतःचा विचार केलाच, पण तिने सिंधूला या दुसऱ्या लग्नासाठी कसं तयार केलं काय माहीत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सिंधूला बघण्यासाठी मुलाकडचे येतात. राजश्री त्यांचं स्वागत करते. Rani त्यांची सगळ्यांची घरच्यांसोबत ओळख करून देते. तर ते लोकही स्वतःची ओळख करून देतात. मुलाची आई आणि मोठी वहिनी आलेल्या असतात. राजश्री त्यांना विचारते की मुलगा कुठे आहे? त्यावर त्या सांगतात की विशाल पाठीमागून येतच आहे. तर दुसरीकडे Anvee तिच्या सिम्माला तयार करत असते. Sindhu मात्र खूप काळजीत असते. काय बोलावं काय करावं हे तिला सुचत नाही. ती फक्त शांतपणे बसून असते. आणि त्यावेळी Anvee तिला म्हणते की सिम्मा, तुला आठवतंय का तू लहानपणी मला किती छान छान गोष्टी सांगायचीस, आणि आता त्यातीलच एक गोष्ट मला तुला सांगावी वाटत आहे. त्यावर Sindhu विचारते कोणती गोष्ट? तर Anvee म्हणते सिंड्रेलाची. तुला माहिती आहे ना, सिंड्रेलाची सावत्र आई आणि तिच्या त्या दोन सावत्र बहिणी तिला खूप त्रास द्यायच्या. त्यांनी तिला घरामध्ये कोंडून ठेवलं होतं, पण तरीसुद्धा सिंड्रेलाला तिचा प्रिन्स चार्मिंग भेटला आणि त्यांचं लग्न झालं.
आणि त्याच प्रकारे तुझा प्रिन्स चार्मिंग हा Raghav मामा आहे, दुसरं कोणीही नाही. आणि ही गोष्ट त्या मधू मामीला आणि आजीला सुद्धा माहिती आहे, पण त्या मुद्दाम तुला त्रास देण्यासाठी हे सगळं काही करत आहे. मात्र Sindhu हसून म्हणते की गोष्टीमध्ये आणि रिअल लाईफमध्ये खूप फरक असतो. पण Anvee म्हणते की नाही सीमा, तुझी आणि Raghav मामाची लव्ह स्टोरी अगदी एखाद्या गोष्टीप्रमाणे आहे. तुम्हा दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि तुम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नाही हे सुद्धा मला माहीत आहे. मात्र त्यावर Sindhu काहीच उत्तर देत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत Raghav पुन्हा सिंधूला विचारत असतो की तू कोणाच्या दबावाखाली येऊन दुसरं लग्न करण्याचा निर्णय तर घेत नाहीये ना? आणि त्यावेळी Sindhu म्हणते की नाही Raghav, हा निर्णय माझ्या स्वतःचा आहे. आणि त्यामुळे Raghav म्हणतो ठीक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, सावी माझी मुलगी आहे, तिचा बाबा मी आहे. जर तू हा हक्क माझ्याकडून काढून घेतला तर ते मला आवडणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.